नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. विरोधकांच्या बाबतीत आम्ही सातत्यानं असं म्हणत आलेलो की हे म्हणजे मोदीसारखा भाग्यवान नेता अक्षरशः भारताच्या अलीकडच्या राजकीय इतिहासात दुसरा नाही की ज्याला इतका त्याच्या सोयीचा असा विरोधी पक्ष भेटलेला आहे. तुम्ही कल्पना करा की जो नक्षलवादी अतिशय क्रूर कर्मा असा हिडीमा, त्याचं एन्काउंटरमध्ये हत्या होते आणि दिल्लीमध्ये पर्यावरणाच्या नावाखाली प्रदर्शन करत असताना, निदर्शनं करत असताना ते जे सगळे निदर्शक आहेत काय घोषणा देतात? तुम कितने हिडीमा मारोगे, घर घर से हिडीमा निकलेगा. काही एक कट्टर नक्षलवादी ज्याच्यावरती पंच्याऐंशी पेक्षा जास्त सुरक्षा जवानांना मारल्याचा त्याच्यावरती आरोप आहे, त्याच्यावरती दोन करोडचं बक्षीस लावलेलं होतं आणि हा कट्टर नक्षलवादी जेव्हा पोलिसांच्या चकमकीत मारला जातो तर त्याच्यावरती तुम्ही अशा पद्धतीच्या घोषणा देणार? बरं, हे असं कोणी म्हणू शकतं की ते जे घोषणा देणारे आहेत किंवा ते जे सगळे विद्यार्थी जे एन यू मधले तुकडे तुकडे गँगचे जे वारस आहेत ते त्यांचा आमचा संबंध नाही, इतपतही ठीक आहे एक वेळ. पण नंतर ज्या पद्धतीनं काँग्रेसच्या प्रवक्त्या असलेल्या शमा महम्मद सारख्या ते ट्विट करतात, त्याला बाकीचे सगळे सपोर्ट करतात, आम आदमी पक्षाचे प्रवक्ते नेते त्याला सपोर्ट करतात आणि नंतर येऊन त्याचं समर्थन करतात की हे कसे पर्यावरणवादी होते आणि अर्बन नक्षलला मारायच्या नावाखाली म्हणून हे कसे बुद्धिवंतांना कसं ते अडकवत पाहत आहेत, हे चालू आहे सगळं. म्हणजे इतका जर सोयीचा विरोधी पक्ष असेल तर मोदींना प्रचारही करायची गरज नाही, काहीच करायची गरज नाही. पुढच्या सगळ्या निवडणुका आपण तुम्ही त्या सत्ताधाऱ्यांच्या झोळीमध्ये टाकून दिलेल्या असं समजा. कुठलाही सर्वसामान्य नागरिक ज्याला ह्या नक्षलवादी सगळ्या ह्याच्यामुळे त्या प्रदेशातल्या प्रचंड प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागला होता गेले तीस चाळीस वर्ष, आणि गेल्या म्हणजे एक पाच वर्षांपासून जी कडक मोहीम राबवल्या गेलेली आहे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांच्या नंतर मोदी च्या मंत्रिमंडळामध्ये अमित शहा प्रत्यक्ष गृहमंत्री झाले आणि त्यांनी तेव्हापासून झिरो टॉलरन्स हे नक्षलवादाच्या बाबतीमधले जे धोरण अवलंबले होते त्याचा परिणाम असा दिसत आहे की जवळजवळ ऐंशी टक्के विभाग जो प्रत्यक्ष नक्षलवादाने ग्रस्त होता तो नक्षलवाद मुक्त झालेला आहे. सव्वी ती एकतीस जानेवारीची ते एकतीस मार्चची त्यांनी डेडलाईन दिलेली, तोपर्यंत फक्त मुदत दिलेली की एकही, आणि आताचं जे धोरण आहे की कुठल्याही पद्धतीने एक दोनच फक्त पर्याय त्यांनी नक्षलवाद्यांसमोर ठेवलेले आहेत. एक तर सरळ शस्त्र खाली टाका आणि शरण व्हा, नाही तर मरून जा, म्हणजे चकमकीत मरून जा, दुसरा कुठलाच मधला पर्याय ठेवलेला नाही. तेव्हा हे विरोधक काय म्हणायला लागलेत की चर्चा केली पाहिजे, शस्त्रसंधी केली पाहिजे. शस्त्रसंधी सीज फायर, लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. कोणाच्या विरुद्ध तुम्ही बोलतात? म्हणजे उद्या एखाद्या गुंडानं अत्याचार करायचे, बलात्कार करायचे, खून दरोडे टाकायचे आणि त्याच्याशी तुम्ही शांततेनं बोला असे सांगणार. इतक्या वर्षापासून सातत्याने गव्हर्नमेंटनी या बाबतीमधलं धोरण स्पष्ट केलं. मी तुम्हाला महाराष्ट्रातलं उदाहरण सांगतो. याच महाराष्ट्रामध्ये मिलिंद तेलतुंबडे हा अतिशय भयानक असा नक्षलवादी एन्काउंटरमध्ये मारला गेला आणि सगळ्यांनी काय गळे काढायला सुरुवात केली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातजावई असलेले आनंद तेलतुंबडे यांचा सख्खा भाऊ आणि त्याला तुम्ही मारता. म्हणजे ते जेव्हा दुसऱ्यांना मारत होता तेव्हा यांना बाबासाहेब आंबेडकरांशी असलेलं नातं नाही आठवलं. याच आनंद तेलतुंबडेला शहरी अर्बन नक्षलवाद आणि त्याच्यावरती सापडलेले पुराव्यामुळे तुरुंगात खितपत पडावं लागलेले आणि हे काय गळे काढताय? ही कोरोनापासूनची गोष्ट आहे. म्हणजे हा जो बदमाशपणा आहे आपल्याकडे, जे प्रत्यक्ष हत्या करतायत त्याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिक सुद्धा मेलेले, सुरक्षा रक्षक मेलेले आहेत. देशाच्या प्रचंड प्रमाणामध्ये सगळ्या ज्या साधन संपत्तीचा जो विनाश करून टाकलेला आहे, ह्यांनी त्या भागाचा विकास थांबवून टाकलेला आहे. संपूर्ण भारताच्या तुलनेमध्ये अबुजमाड तो प्रदेश किंवा आपल्याकडचा गडचिरोलीसारखा प्रदेश कितीतरी वर्ष मागं पडलेला आहे विकासापासून, त्याच्यावरती त्यांना काही वाटत नाही. अरे एक आत्ता मला वाटतं जानेवारीतलीच गोष्ट आहे ह्या, किंवा आत्ता मला वाटतं सॉरी ऑगस्टमधली गोष्ट आहे, झेंडावंदन त्या सगळ्या ह्याच्या वेळेस पहिल्यांदा तिथल्या एका भागामध्ये जेव्हा बस पोहोचली आणि हा सगळा विभाग म्हणजे गडचिरोली जिल्हा पालकमंत्री म्हणून स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी आपल्याकडे घेतलेला आहे. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा त्या गावामध्ये बस पोहोचली. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच कुठं पूल झालेले आहेत, रस्ते चालू झालेले आहेत. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा ज्या ठिकाणी शाळा उघडलेली, म्हणजे यांना ह्याचं काहीच वाटत नाही या गोष्टी बाबतीत. आणि एका हिडीमाला मारल्याच्या नंतर, चकमकीत मारल्या गेल्याच्या नंतर हे म्हणणार, तुम कितने हिडीमा मारोगे घर घर से हिडीमा निकलेगा. आणि त्या घोषणेचे हे सगळे रिट्वीट करतात, समर्थन करतात. म्हणून म्हणलं की मोदी नशीबवान आहेत की त्यांना हे असे नालायक विरोधक भेटलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना वेगळा प्रचार करायची काहीच गरज नाही. अजून एक महत्वाचा मुद्दा या निमित्तानं समोर येतो की बरोबर या सगळ्या नक्षलवाद्यांचा खात्मा होत असताना त्याच काळामध्ये राजकीय दृष्ट्या पराभव होत चाललेला आहे विरोधकांचा. म्हणजे याचा अर्थ काय होतो दुसरं, की ही जी तुमचं सगळं छुपं जे सगळं एकमेकांशी साटलोटं होतं किंवा तुम्ही त्यांचं जे समर्थन करत होता प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आणि त्याचे तुम्हाला फायदे मिळत होते. प्रत्यक्षामध्ये ज्या काँग्रेसच्या नेतृत्वाची खांडोळी केलेली नक्षलवाद्यांनी छत्तीसगडमध्ये, तुमच्यावरती हल्ले केले, तुमचे नेते मारले, तर तुम्ही आज तुम कितने हिडिमा मारोगे घर घर से हिडिमा निकलेगा म्हणा लागलात. म्हणजे हे जे कोणी काही आहेत ना, ज्या पद्धतीच्या घोषणा देणारी ही मुलं, त्यांच्यावरती पण युएपीएच्या अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. शर्जील इमाम आणि उमर खालिद ज्या पद्धतीनं सडता सडतायत ना तुरुंगामध्ये, त्याच पद्धतीनं हे पण सगळे सडले पाहिजे. दिल्ली दंग्यामध्ये ते एक एक नावं आठवून पहा. नताशा नरवाल, देवांगना कालिता, तुम्हाला मी कितीतरी सांगू शकतो. त्यांच्यापैकी एक जण जेव्हा पश्चिम बंगालमध्ये मागच्या विधानसभेची निवडणूक लढवत होता तेव्हा यांनी सगळ्यांनी किती फालतू कौतुक केले होते. किंवा हा जो कन्हैया कुमार आहे, भारत तेरे तुकडे होंगे इंशा अल्लाह इंशा अल्लाह, त्याच्या बाजूला जेव्हा उभा होता तेव्हा त्याला त्या लोकसभेमधूनही पराभूत केलं एकोणीसला, चोवीसच्या लोकसभेला दिल्लीतून पराभूत केलं आणि आता बिहारच्या सगळ्या प्रचारातूनच काँग्रेसला त्याला गायब करून टाकावं लागलं, कारण की ते तेजस्वीला मंजूर नाही. भले त्यांचा पराभव आता झाला असेल कुठल्याही कारणाने, पण त्यांना त्यांच्याच कार्यकर्त्यांना कन्हैया कुमार सारखे भारत तेरे तुकडे होंगे इंशा अल्लाह इंशा अल्लाह ब्रिगेडमधले लोक नको होते. काँग्रेसमधलं सांगतोय मी. जी प्रतिमा तुम्ही करून ठेवली ना, आताही तुम्ही ह्याचं समर्थन करायला लागलात. जेव्हा ते हिडिमाच्या समर्थनावर जेव्हा हे सगळे घोषणा द्यायला लागल्या, ह्याच्यातून चाललंय काय नेमकं? सत्ताधाऱ्यांचं काय व्हायचं ते हो, सर्वसामान्य जनता राहिली बाजूला, तुमच्या पक्षांचं बघा ना, अंतर्गत जो संघर्ष उभा राहिलेला आहे तो. तुम्ही मुस्लिमांचं लांगुल चालन करण्याच्या नावाखाली म्हणून तुम कितने अफजल मारोगे घर हर घर से अफजल निकलेगा, अफजल हम शर्मिंदा है तेरे कातिल जिंदा है, या घोषणांना विरोध आता प्रत्यक्ष काँग्रेसमधून सुरू झालेला आहे. काँग्रेसचे कार्यकर्ते वैतागले त्या गोष्टीला, कारण की सर्वसामान्य लोक त्याच्या त्याच्यामुळे दूर गेलेले आहेत. ज्या पद्धतीची ही सगळी मोहीम नक्षलवाद्यांनी काय चालवावं, आतंकवाद्यांनी काय चालवावं त्यांचा प्रश्न, त्याच्या विरोधामध्ये बरोबर सरकार कारवाई करेल, करतच आहे. आणि त्या तीनशे सत्तर हटल्याच्या नंतर ज्या मोठ्या प्रमाणामध्ये काश्मीरमधल्या दहशतवादाच्या सगळ्या ह्याच्यावरती नियंत्रण मिळवण्यामध्ये यश आलं, त्याच्यातून ते दिसतच आहे. यांना खतपाणी कोण घालत होतं. आता दिल्लीचा हल्ला झाला म्हणून बोंबलणारे हे सांगत नाहीत की त्याच्यानंतर ज्या मोठ्या प्रमाणामध्ये धरपकड झालेली, सगळं थंडगार पडून गेलेलं आहे. ऑपरेशन सिंदूर थांबलेलं नाही याचा स्पष्ट ढळढळीत पुरावा म्हणजे दिल्लीतला हल्ला आणि त्याच्यानंतर त्यावेळेस म्हणजे ते खरं तर मूळ हल्ला अजून मोठा होता, चुकून झालेला स्फोट येतो खरं तर प्रत्यक्षामध्ये, म्हणजे तेच एका अर्थाने यश आहे की किती मोठ्या प्रमाणात धरपकडीची मोहीम चालू आहे. आता जर तुम्ही अशा पद्धतीनं या नक्षलवादांचं समर्थन करणार असाल तर सर्वसामान्य लोक जे तुमच्या इरवीच विरोधात गेलेले आहेत, एरवीच तुमचं ते हे करायला तयार नाहीत. विरोधकांनी ज्या पद्धतीची स्वतःची प्रतिमा तयार करून ठेवलेली आहे, ज्या पद्धतीने विरोधकांनी अशा सगळं सगळ्या घोषणांचं समर्थन देणे किंवा भारत तेरे तुकडे होंगे इन्शाअल्लाह इन्शाअल्लाहवाला कन्हैया कुमार सारख्यांना नेता म्हणून पुढं करणे, ही सगळी जी धोरणं अवलंबलेली आहेत ही स्वनाशाची आहेत. आणि जर हे असंच चालत राहिलं तर ह्यांची जी काही उरली सुरली मतं आहेत ती पण जातील, ती पण शिल्लक राहणार नाहीत. जी काही आठ नऊ राज्य महत्वाची विरोधकांकडे आहेत ताब्यात ती पण उरणार नाही. तर नंतर बोंब नका मारू, लोकशाही बुडाली म्हणून. इथेच थांबूया.